निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
गुढीपाडवा उत्सवाचं औचित्य साधत कानिफनाथांच्या पादुकांची भव्य मिरवणुकीचं आयोजन अहिल्यानगर येथे करण्यात आलंय. अहिल्यानगर येथील भुतकरवाडी भिंगार दिवे मळ्यात नाथांच्या मंदिरात हा भव्य सोहळा संपन्न होतोय. या ठिकाणी नाथांच्या पादुकांचं दर्शन नाथ भक्तांना मिळणार आहे. तरीही या सोहळ्याला सर्व नाथ भक्तांनी उपस्थिती राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा अशी विनंती कानिफनाथ मंदिराच्या महंतांनी केली आहे. हा कार्यक्रम मंगळवारी दिनांक 9 एप्रिल 2024 रोजी सायंकाळी 6 वाजता आयोजित केला आहे. या कार्यक्रमाची अधिक माहिती मंदिराचे महंत यांनी दिली आहे.
ओम शिव गोरक्ष योगी ओम नमो आदेश. सभी नाथजी गुरुजी को ओम नमो आदेश. सालाबाद प्रमाणे यावर्षीही आपण श्री चैतन्य कानिफनाथ यांच्या चरण पादुका तसेच महाल व पालखी मिरवणूक मोठ्या उत्साहात पार पाडायची आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी कार्यक्रमास हजर राहावे व श्री महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आदेश आदेश.